तुलसी.
झोपली ती पण झोपवली. बंड्याने कुठं आलाय तर मग त्यात.
यांचं काय चाललंय दाखव हे, दाखव. हे बघ, बाजूबंद पहिला लग्नात घालायच्या असल्या.
धर या तेच फेकून.
तिला तुला पण घेता होत असतील तर त्या घे ना.
योगच आपण जायचं.
माझा नाही आहे का? तुझाच असेल.
पण ठेव लावायला बस लागला असेल तर आवाज करा कपला अर्धा बस.
तयारी चालली आमची. इथं आमच्या चालल्यात भाकरी मस्तपैकी. मी पण बघतो.
मग.
ए निक्की, ती लय नखरे करते लय रा. तर हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि छान वाटते. आणि आज आहे ती म्हणजे ऋषीपंचमी. तर ऋषीपंचमीचा उपवास असतोय मला. आता ड्रेसेस घातला आहे, नंतर साडी वगैरे लावणार. आता जाणार घरी, कारण घरी उपवास असतोय. आणि कालची छोटीशी मेहंदी माझी जशी जमेल तशी काढलेली मी. आणि आंघोळ वगैरे झाले, गौरांची आंघोळ करायची आहे. त्याला कराटे क्लासला सोडलं. सकाळी उठलो 6:45 वाजता. तर काय पियाचं नसतं, खायचं नसते, तिकडं गेल्यावरच बघू कसं काय होतं आहे ते. आता गौरांशलासुद्धा नेणार आहे मी, युवासुद्धा आहे तिथं, त्याच्यामुळं त्याला तर न्यायलाच लागणार. आणि तिकडे जाऊन मग कशी काय पूजा थोडीफार थोडीफार गेल्या वर्षी दाखवली तशी या वर्षीसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेन. इथं सगळं झाडू मारून झालेलं आहे. भांडी थोडीशी होती सकाळची, ती घासून झाली. देवबाप्पाची पूजासुद्धा झालेली आहे. आता बाकी काही नाही, आता मग कपडे वगैरे आज संध्याकाळी मशीनला लावेल, धुवायला टाईमच नाही. 8:30 वाजता तरी निघायला लागेल, कारण तिकीटला किती रांग असते ते मी बघितले असाल, दाखवलेले मी. तर खूप गर्दी असते तिकीटला. आता 8 वाजले तर गौरांशला पटकन घेऊन येते मी. गेला आहे तो 8 वाजले तर 8 वाजता सुटतो क्लास त्याचा. तर आता पटकन आणते त्याला क्लासवरून आणि आंघोळ करून मग तयारी करून आम्ही निघणार. तर बोललं ब्लॉग सुरू करू दे. तर चला ब्लॉग सुरू करते आणि आवडलास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तू कुठं चालला सांग? तू कुठं चालला?
खार गोपाल.
खरं कोणाकडं? बाग नीट बोल, कोणाकडं जाणार?
हट मामाकडे.
हर्ष मामाकडे जाणार आहे? मी तर नाही हर्ष मामाकडे जाणार, मी दावल्याच्या आईकडे जाणार आहे.
काय करा तुझा?
हा,
मी हर मामाच्या इथं खेळणार.
हर्ष मामाच्या इथं नाही, आपल्याला लगेच जायचं आहे. पूजा बिजा केली की घरी.
बघ.
हा.
नाही झालं तर आपण ना, झालं तर आपण ना खूप दिवस लावू जरासं.
खूप दिवस राहू. खूप दिवस राहायला आपल्याला गणपती आपले काय करायचे मग?
हा,
आपल्या घरी गणपती आहे ना.
मग खूप दिवस झाला ते लावू ना आपण.
आता नाही राहायचं, आता नंतर यायचं तुला सुट्टी पडल्यावर.
नाही आता.
आता जे आपल्याला आपला गणपती बाप्पा आहे ना घरी, खूप दिवस राहू.
नाही, माझी
आता पोचू बामण नवरी येईल, त्याच्यानंतर मग खारबाव. युवांश, युवांश काय खाताय? युवांश, युवांश काय खाताय? इकडं बघ, इथं बघ. ए ए युवांश,
मम्मी.
दादा बघ छोटा झालाय, दादा छोटा झालाय. हाच कसा असतो तो का?
अरे दे.
ए युवांश.
दे दे दे.
राहू दे त्याचा त्याला. गौरांश, गौरांश दे त्याचा त्याला.
दे, आता कर. आता कर.
हा.
आता उघड आणि असं कर.
युवांश, मम्मा कुठं गेली?
पुढे सारखा ये.
युवांची केस बघ कशी कापलीत.
आता कर बघ, अच्छा.
गौरांश.
हा, मी तुला हात बघ ना.
ए गौरांश. गौरांश, युवांची केस बघ कशी कापलीत बघ. जाया.
झाडू.
ए मम्मी कुठं गेली?
माझं बघून.
युवांश, मम्मी कुठं गेली?
माझं.
युवांश.
भाकरी बनवायला.
ऐ मम्मी कुठं गेली?
भाकरी बनवायला सांग.
गावाला बोलतोय.
भाकरी बनवायची की नाही?
अरे.
अगं युवांश कसा केला दाखव. युवांश, ए युवांश.
युवांश के बच्चे.
हा.
थोड़ी देर अच्छी.
हा युवांश.
बस लागला असेल तर आवाज करा.
आमच्या चालत भाकरी मस्तपैकी.
कपला अर्धा बस.
मी पण बघतो. ए निक्की ती लय नखरे करते लय रा. ए यो कोण आहे? युवांश, हे बघ. हाय कर, हाय.
हे बघ.
हाय कर, हाय ए.
हाय का?
हाय. ते बघ, ये बघ, हे पण आणलं.
मग ट्रीटमेंट कुठं आहे? ट्रीटमेंट कुठं आहे?
मस्त आहे ना? हे घे.
त्याला नाही.
गौरांश. हा मग असं
ट्रीटमेंट कुठं आहे?
पॅन्ट घालायचं.
नाही, चड्डी घाल. आता ईद चाललंय. गौरांशला दोन आणलं आम्ही.
गोवा.
गवा नाही, ते काय बोलतात त्याला, जंग सूट का काहीतरी बोलतात त्याला. हे पेनाने कलर करते गौरांश.
सॉरी, ते मीच बोलले. त्याला तर जाऊ बोलता आपण बाजारात. आज रविवार ना.
आज रविवार बाजारात मला बघ.
आणि बोललो.
चला आता जातो आम्ही, आंघोळ करून घेतो आणि मग
ना बोल ना.
उपवास सोडायचा, भूक लागले.
युवा ना बोल ना.
कशी मस्त दिसते ना मेहंदी.
बोल ना, बोल ना.
मी रात्री काढली.
बोल ना, बोल ना.
यांचं काय चाललं बघ.
बोल ना, बोल ना.
युवान ना बोल ना, युवान ना बोल ना, युवान हाय बोल, युवान हाय बोल, हॅलो गाईज बोल.
हॅलो गाईस बोल.
युवांश, युवांश हाय बोल, हाय हाय बोल,
अरे मम्मी, मम्मी.
हाय बोल, हाय बोल, हाय बोल, हाय. ही टकलीची हेअरस्टाईल बघ कशी आहे.
टकलूच.
अरे नाही तरी पण
चल, कोण जाते आंघोळ करायला? दुसरी घे, दुसरी नाही आहे सफेदवाली.
Orange colour, orange colour कोणाकडे आहे का?
झोप येते. यांचं काय चाललंय दाखव, हे दाखव. हे बघ, बाजूबंद पहिला लग्नात घालायच्या असल्या.
धर याचेच फेकू.
तिला तुला पण घेता होत असतील तर त्या घे ना.
योगा चांपल जायचं.
माझा नाही आहे का, तुझाच असेल.
पण
तयारी चालली आमची, यांची झाली दोघींची तयारी.
या बघ ना.
मी आता थोडीशी राहिली, दोघं मस्त झोपलेत.
हे काय प्यालो आहे ते प्यालो आहे.
हे आपला जरा खजाना काढतात त्याचा असेल,
हे गाण्याचं
त्याच ते एअरडॉप्स टाकायचं. झालेले आता आमची तयारी, माझी तरी झालेले.
मग मी जेव्हा कॅप्टनशिप बाद झालो तेव्हा ते माझ्याकडे आले.
केस विचारायचे, साडी वगैरे लावून मस्त हिरव्या बांगड्या घालून.
मी त्यांना राहिलो, मी विचार केला, कारण सर, मी त्यांची पहिल्या आठवड्यात माफी मागितली की माझा निर्णय ठाम असल्यामुळे माझा निर्णय चुकला.
चला आता चाललो आम्ही पूजा करायला. आणि असा पदर घ्यायला लागतो म्हणजे का तर कुत्र्याचा किंवा पुरुषाचा तोंड बघायचा नसतो. आणि ही मी कशी दिसते मला सांगा. मस्त लग्नाला चालल्यासारखी नटली मी, पण होता अशीच. चलो
नाही तर घालू असं ते. असं कशाला?
बस माझ्या आई साहेब
कासव कासव तो करू शकत.
कसं.
कधी ठेवता आणि तरी मग सगळ्यांचे.
त्यांची घंटी वाजते. बघ ना आता. तिथं पण काढू. तर याच्यातूनच काढ.
काय व्हिडिओ
हा, चालू
फोटो करू का व्हिडिओ करू?
व्हिडिओ चालूच आहे ग, फोटो
हे सगळं दिसतंय.
आता तर भरपूर आलेला. कॅमेरा दाबू का? दर्शन मात्रे मन, सुंदर मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सुंदर मात्रे मन काम. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू वावरती ओ वाळू तुझ गर्भुर गौरा. जय देव जय देव.
देती सागरे टांगण वंदीन चरण डोळ्याने पाहे रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वारीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या.
आता ड्रेस त्यांचाच भारी वाटतात.
हा, खालचा स्कर्ट न ब्लाऊज असं मस्त वाटतं.
ते लय भारी वाटतात.
जाणार आहे पनवेलला मी बघायला. हा बरं, सेल मध्ये भेटेल अशीच आहे.
कोणती असली?
मस्त वाटतं.
मोठे किनारीच्या द्या.
लांब आहे त्यांचंच समोर.
मस्त.
ते मार्केटला इथं पनवेलला गेलतो ना.
हा, आमचा मानकूरचा नारळ आहे तो.
शेरा बिरा आहे.
शेरवली आहे.
तुम्हाला दुकानवाल्याने साफ करून दिलं.
माझ्या मला कुसकुरूच केलाय त्याने.
हा, हा. आई बघ किती पाणी आहे.
अगं तू
पाण्यातच टाकलं.
पानं मांडलेली आहेत आमची आणि चहा आलाय, दुधाचा चहा.
मग तुझा मिरच्या टाकल्यास ना त्या
बसलो होता आम्ही.
मिक्सरचा भांडाला कुदे नाही तर
बसल्या इकडं बसल्या.
मिक्सरच्या भांड्या काय ग दही हवा टाकला.
नंतर घेतील. वाटी वाटीर घ्या मग एवढा एवढा.
मला दही
म्हणा उद्या इथं.
मी घेईल राव त्याच्या.
नंतर घे.
अरे ये आले, चला घरी आता, संपली सुट्टी, खूप दिवस राहायचं. हा? चटणी सांडेल, चटणी नाही दही.
बाबूची चड्डी बघ आमची.
दादाची आहे ती, दादाची घातली तू? हा मग दादाची आहे. ते काय बोलताय तो? असं काय बोलला तो?
कभी ना.
हा ते बोल ना. युवराज कसा बोलतो? कभी ना.
बोल बाबले. पेढा जा.
कसा?
पेढा जा.
पेढा का गौरांश?
पेढा का पेढा होते.
बघा, संपल्यावर भेटणार नाही पेढा. अभी घर चले. चलो mummy, bye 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 bye. दे चल. नको नको, टाक टाक टाक, ह्याच्यातच टाक. वरडत राहील तो आला तर.
आला.
आई येईल पण कैलास माझा आमची माझी पण हे वाटेल. चलो, चाललो आता घरी.
युवांश बाय, युवांश बाय, युवांश बाय, युवांश जाऊ दे, चल चल चल.
तुमचे पूजा लावरा का मंत्र?
आमचा टाइम बघ किती.
मंत्र तरी कधी मारित होते.
मंत्र थोडेच मारतात त्याच्या. काय मग काय चाललंय बोला जरा ब्लॉग मध्ये. आमच्या गणपतीला पाय पडायला ये.
काय काय बोलू, वेळ मिळाला पाहिजे. मिसेस
वेल बिल नाही, आम्ही येणार वेल काढून तर तुला यायला लागणार.
वेळ मिळतंय का माहिती आहे ना.
हा नुसती मामीसला पाठवू नको, तू पण ये.
बघू वेळ जर मिळाला तर हे.
हा वेळ चल वेळ बोल. गावनाच बोलली बाबाला आमच्या पाया पडायला गणपतीला.
अजून
काय रे हाय
पण आहे का नाही? पण लागला 5 दिवस राहा यायशी.
हो राहील.
आम्ही ना.
तर आता मग अशीच आले मी घरून आणि गौरव आणि वंशला लय दोघांची आठवण येत होती. मस्त झोपलेले, छान उपवास सोडून घेतला आम्ही. आणि माझ्या मेहंदीला कलर आलेले. आणि आई लांब लांबच होती, म्हणजे कारण त्यांच्या कुटुंबात कोण वारले ना त्याच्यामुळं त्यांना लांबच होती, उपवास वगैरे सोडायला लांब होते. आम्ही बोललो ये. आणि कुटुंबात वारलं आहे पण आणि जरा लांबचंच आहे, त्याच्यामुळं ती आलेली, नाहीतर बिलकुल आले येत नव्हती. आम्हीच बोललो जरा बाजूबाजूला उभी राहा म्हणून ते आलेली. तर हे क्लिअर करायचं होतं. आणि आता चटणी बनवलेली तिकडं, तर विसरलो आणायला. भाकरी आणल्या, भाजी आणली, चटणी बनवलेली फक्त विसरलो. तर आता मी खोबरं किसले ताईंनी, तर त्याच्यातनं थोडीशी माझ्यासाठी चटणी बनवते, कारण चटणी घेतली की जरा चव लागतं. आणि हा उपवास ज्या कोणाला माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते, हा उपवास आपण दुपारी सोडतो तेव्हा संध्याकाळीसुद्धा हीच भाजी खायची असतं, बाकी काही खायचं नसतं. म्हणजे जे दुसरं असतं ते जेवण ते दुसरं खायचं नसतं, भाजी भाकरीच खायची असते, भातसुद्धा नसतं खायचा. काय बहुतेक ठिकाणी वेगवेगळीसुद्धा पद्धत आहे म्हणजे भाजी बनवण्याची. काही काही मक्के टाकतात, आमच्या ह्याच्यात ते मक्के वगैरे नाही टाकत, तो करंदा आणि भाज्या असतात बहुतेक, आणि न तेल टाकता फक्त मिरचीवर बनवल्या जातात त्या.
म्हणाली, हे बघ.
तर आता मी मला पटकन चटणी बनवते, थोडासा खोबरा काढलाय त्याचं चटणी बनवून घेते.
कुठे गेली का
आहेत कुठं होते
तू? साफ काय फ्रीज एक वरचं नाही केलंस ते दुधाची पिशवी वगैरे ठेवतं ते?
ते नाही केलं मी, तिकडं होते काय?
मग त्याच्यात होते.
हां राहू दे मग. चिता काय मरून आणले का कुर्ल्यावर?
नाही कुर्ला.
छान असतात तिकडचे हे पण 10 रुपयावाले पण छान असतात, एवढे रंगरे मस्त.
हे कुठून आणलेलंस?
हे 10 रुपयाला बसतात ते PMJP टिकली चापवाले.
हा, त्यांच्याकडनं आणले ना. मला वाटलं तू हे लावलंयस का याच्यातले, मला पण नाही.
दहावाले.
मी शोधते आता ते.
दहावाले छान रंगतात मस्त.
बाबा बोलले ते काय ठेवले, बाबांनी ठेवलेले वरती.
मला नव्हतं माहिती.
मला पण नाही, मी शोधते, मला अख्खा फ्रीज साफ केला हिने तरी भेटला नाही.
मी ती वरचं साप नाही गेलो. सीताकेमचे पण 25 रुपयाला आहे.
काय माहिती, मेहंदी आणली त्याच्यावर फ्री.
प्राईज असते. घ्या तिकडं ठेवू, वरतीच ठेवा.
मेहंदी आणली ना ऐक तरी, मेहंदी आणली त्याच्यावर फ्री भेटली ती.
नाही तर गौरांश वाटलं.
मेहंदीचं पण.
बरं. ह्यासाठी तर चटणी वाटते मी पटकन.
मला भाजीला थोडासा खोबरा ठेव.
मला थोडंसंच पाहिजे. आता नवऱ्याच्या पाया पडायचं राहिलेलं, तर आता नवऱ्याच्या पाया पडून घेते. या लवकर. भांडी वगैरे घासून झालेले आहेत. वाजले ते म्हणजे किती, 9:15. आणि लोक जेवायची बाकी आहेत अजून.
मी पाया पडणार ना?
हां.
मी पाया पडणार, पाया पडून घे. अरे अरे, हे सगळे ढोंग आहेत.
काय बोलले?
सुखी राहा.
हे सगळे ढोंग आहेत वा.
कोण बोलला?
काय बोलायचं हा? फोटो काढा चला आपला एक. इथं नाही.